Maharashtra वृक्षतोड अधिनियम 1964 नुसार विनापरवानगी झाडे तोड करणे हा भारतीय दंडसंहिता आणि महाराष्ट्र वृक्षतोड नियमन अधिनियम अंतर्गत दंड किंवा एक वर्षाचा फौजदारी गुन्हा दाखल होईल का? शिर्डी, युसुफ पठाण प्रतिनिधी. सावळी विहीर येथील रुई रोडवर असणाऱ्या सावळी विहीर वाडीत गट क्रमांक 117 ब मधील ही जागा सोमय्या यांच्या मालकीची होती. सोमय्या यांची जागा होती. ती जागा शेती महामंडळाकडे हस्तांतरित झाली. त्यानंतर ती जागा ग्रामपंचायतने हस्तांतरित करून त्या ठिकाणी ज्यांचं अतिक्रमणमध्ये घरं गेली अशा 400 कुटुंबियांचं पुनर्वसन त्या ठिकाणी होणार असल्याने त्या जागेवर 40 ते 50 वर्षापासून 50 ते 60 निलगिरी, लिंबाचे आणि वडाचे झाड होते. त्या ठिकाणी घरे होणार असल्याने ते झाडे तोडणे आवश्यक होते. त्यासाठी संबंधित शासकीय कार्यालयाकडून परवानगी घेणं गरजेचं होतं. परंतु ग्रामपंचायतच्या ग्रामसेवक आणि सरपंचांनी कुठलीही परवानगी न घेता अनधिकृतपणे झाडांची कत्तल सुरू केली होती आणि ते झाड तोडण्यासाठी कुठलेही अधिकृत टेंडर न करता कोपरगावच्या एका ठेकेदाराला 2 लाख रुपये देण्यात आली होती. त्यावर काही समाजसेवकांच्या लक्षात ही बाब आल्याने त्या समाजसेवकांनी तात्काळ कोपरगावच्या वनविभागातील अधिकाऱ्यांना संपर्क केला असता वनविभागाचे अधिकारी यांनीही वेळ न घालवता तात्काळ त्या ठिकाणी भेट दिली असता त्या ठिकाणी झाडे तोडण्याचं काम सुरू होतं. त्यावर वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी स्वतःची ओळख दाखवून झाडे तोडण्याची परवानगी घेतली आहे का असे विचारले असता संबंधित व्यक्तीने परवानगी घेतली नाही असं सांगितलं. त्यावर वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी होत असलेली झाडांची कत्तल न करण्याचे आदेशित करून पंचनामा केलाय. वनविभागाच्या अधिकाऱ्यांना संपर्क केला असता त्यांनी सांगितलं की संबंधित दोषींवर दंडात्मक किंवा फौजदारी कारवाई करण्यात येईल. त्यात ग्रामपंचायतने 117 ब मधील बेकायदेशीर झाडे तर तोडलीच, परंतु 117 अ मधील सुद्धा झाडे तोडली आहेत. वनविभाग काय कारवाई करते याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय. या घटनेमुळे संबंधित व्यक्तींवर कायदेशीर कारवाई होईल का या गोष्टीकडे नागरिकांचं लक्ष लागू नये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.